हॅलो हाय नमस्कार, मी Sharayu Shinde. आपण आज बनवणार misal pav recipe. त्यासाठी आपल्याला मोड आलेली मटकी घ्यायची आहे. साधारण पाव किलो मटकी आहे, ती कुकरमध्ये घातली आहे मी. एक चमचा मीठ, एक ग्लासभर पाणी आणि अर्धा चमचा हळद. कुकरचं झाकण बंद केलं आहे आणि एकच शिट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला. दुसरीकडे आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे मी. त्यामध्ये दोन ते तीन कांदे कट करून घेतले आहे मी, ते घातले आहे. आणखी आपल्याला टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, लसूण लागणार आहे आणि सुकं खोबरंही लागणार आहे. कांदा असं मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा रेडीश झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सुकं खोबरंही घालायचं आहे. इथे सुकं खोबरं घातलं आहे मी. सुकं खोबरंही रेड होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. नंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे.
टाकून दे त्याच्यामध्ये.
इथे आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला दोन मिनटं परतायचं आहे. नंतर थोडासा कढीपत्ता ॲड करूया. अद्रक लसूणही घालायचं आहे. छान आता हे सर्व एकत्र करून फिरून घ्यायचं आहे थोडंसं. मस्त असं परतायचं आहे थोडंसं आणखी. छान असं परतल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे याला आणि फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला दुसरीकडे कढई घ्यायची आहे. कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे आणि केलेली पेस्ट त्याच्यामध्ये घालायची आहे. मस्त असं फिरवायचं आहे.
आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे, तेही लो फ्लेमवर. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला काही बाकी घालायचं नाही. आता थोडंसं मीठ ॲड करूया. मी इथे थोडंसं मीठ ॲड केलं आहे, कारण की आपण मटकीमध्येही मीठ ॲड केलेलं आहे. हे बघा, मस्त असं तेल सुटत आहे आता. हे थोडीशी हळद ॲड करत आहे मी. आता मसाले ॲड करू. एक चमचा मिरची पावडर, मिसळ पाव मसाला दोन चमचे. मस्त असं एकत्र करून घेऊया. हे बघा, इथे मस्त असं तेल सुटलेलं आहे. दोन मिनिटाला थोडंसं आणखी तेल सुटू द्यायचं आहे. नंतर मटकी ॲड केली आहे मी. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी घातल्यानंतर उकळी काढून घ्यायची आहे. चला तर आपण आता मिसळ रेडी करूया. त्यासाठी आपल्याला मिसळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्यावरती चिवडा घालायचा आहे आणि बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. आणि थोडीशी कोथिंबीर आणि इथे दही घालत आहे मी थोडं. मस्त अशी मिसळपाव रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.